नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यामधील पारडी मक्ता या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता खूप सुंदर असं गलांडा फुलाची शेती या ठिकाणी पाहू शकता. जवळपास 1.75 ते 2 एकर हे फुलाची शेती पाहू शकता. खूप सुंदर असे फुल आलेले आहेत आणि या ठिकाणी जर ह्या फुलाकडे पाहिले असता असं वाटतं की ह्या शेतकऱ्याला या वर्षी जणू काही लाखाच्या वर उत्पन्न झालेलं असेल किंवा होईल, परंतु तसं न होता अवेळी आलेल्या पावसामुळे या ठिकाणी लगनसराईवर मोठ्या प्रमाणामध्ये जे थांबा झालेला आहे, त्यामुळे या शेतीच्या फुलाला भाव मिळत नसल्यामुळे आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी कुठल्याही प्रकारचं जे उत्पन्न आहे होत नसल्यामुळे या ठिकाणी जवळपास 2 एकरचा शेतामधला हा गलांडा फुल उपटत आहेत, उपटून टाकत आहेत. आपण पाहू शकता गेल्या 2 दिवसापासून ह्या ठिकाणी ह्या उपटिण्याचं काम चालू आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपण हा एवढं सुंदर असलेलं हे पीक जे फुलाचं पीक आहे ते उपटून टाकत आहेत, त्याच्या मागचं कारण काय?
काय भाव नाही, काय नाही. 10 रुपये किलो भाव आहे, 10-15 रुपये किलो. बाया भेटत नाहीत रोज जावी लगन सराईमुळं, त्याच्यामुळे थोडा हे झालेलं आहे, भावच नाही समजा.
आतापर्यंत किती एकूण खर्चाला आलेला असेल
लाख 1.25 लाख रुपये गेले आतापर्यंत.
आणि उत्पन्न?
उत्पन्न काय 10-1 हजाराची फुलं विकली असतील.
10,000 रुपये. त्याच्यानंतर आपण बाजारपेठेमध्ये नेण्यासाठी काही टाळाटाळ केली का परवडत नसल्यामुळे नेलं?
नाही, परवडत नाही. अवकाळी पाऊस चालू आहे, माणसं भेटत नाहीत लेबरी.
मग आता याच्यानंतर आता गलांडा शेतीच्या बाबतीमध्ये आता काय बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
नाही, सध्या तर आता पुढे इथून पुढे आम्ही इथं लावणार नाही, हे नाही परवडतच नाही. फाशी घ्यायचं काम आहे साधारण शेतकऱ्या.
आता तुम्हाला ह्या नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता किंवा काही अपेक्षा आहेत का आपल्या?
हो, अपेक्षा तर राहणारच ना, प्रत्येकाच्याच अपेक्षा राहणार. काय परवडलं आम्हाला, काय करावं काय आता.
हे नुकसान झालेल्याचं कुठं काय आपण काय नोंद वगैरे केलेली आहे का?
नाही, आणि काहीच नाही केली.
करणार आहात का?
हा, करणार होईल.
आपण पाहिले या ठिकाणी भाव नसल्यामुळं आणि मजुरी वाढल्यामुळं ह्या शेतकऱ्यांना ही शेती परवडत नसल्यामुळं आपण पाहू शकता भर उभं असलेलं हे फुलाचं उत्पन्न या ठिकाणी या शेतकऱ्यांनी उपटून टाकत आहेत. आणि जर अशाच जर समजा घटना घडत असतील तर एकीकडे भारत सरकार, महाराष्ट्र सरकार सांगते की तरुणांनी शेतीकडं वळावं, पण अशा जर समजा घाला होत असेल उत्पन्नावर तर शेतकरी हातबल होऊन, आपण आताच ऐकलं की तू फाशी घेण्याची वेळ यायला वेळ लागणार नाही. मी नांदेड अर्धापूर आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.